दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आम्हाला आज या ठिकाणी बोलवले, नेमकी तुमची समस्या काय आहे?
आमची समस्या अशी अशी होती साहेब की आमचा बांध फोडला आहे गावकऱ्यांनी, पाटलांनी.
तुम- तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव सुरेश पाटील वरिंगडे, गाव गोदरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, राहणार बांगरवाडी.
गाव? बरं, आता नेमकी पहिल्यापासून सांगा नेमकी काय झालं.
आमचं काय नाही, त्यांनी आम्हाला ते विनोद रिंगडेंनी फोन केला, म्हणले तिथं बांध फोडायचं आहे. म्हणलं मी सांगितलं त्यांना बांध फोडू नका.
कोणी फोन केला तुम्हाला?
विनोद रिंगडे,
विनोद रेंगडे.
विनोद रेंगडे हे कोण आहेत?
हां, हे माझे सरपंच आहेत.
बर, हं. म्हणजे रस्त्याच्या कामासाठी बुवा तुमचा बांध फोडायचा असं त्यांचं म्हणणं आलं.
त्यांनी तिकडे फोन केला, हां, बांध फोडायचे.
हं.
तर मी तिकडून आलो तर विचारलं, सगळ्यांना विचारलं तर कोणी सांगत नव्हतं का बा आम्ही फोडलं का त्यांनी फोडले. मी कॉन्ट्रॅक्टदाराला विचारलं तर ते म्हणले मला त्यांनी पाटलाचं नाव सांगितलं, उपसरपंचाचं नाव सांगितलं का बा अशा माणसांनी, गावच्या माणसांनी आम्हाला सांगितलं की बा बांध फोडा.
हं.
मी आधी सांगितलं होतं बांध फोडू नका, तुम्हाला पाहिजे तेवढी जागा आहे माझ्याकडं, ती त्या त्या जागेतून तुम्ही रस्ता काढू शकता.
म्हणजे तुम्ही सहकार्य करायला तयार होते.
हो, सांगितलं पण होतं, येऊनही परत सांगितलं, तरी त्यांनी बांध आमचा आधीच फोडून मोरी टाकून दिली लगेच
हो
हं.
रातोरात.
हं.
आणि मी मग म्हटलं का बा माझा बांध कशाला फोडला, तर त्या पाटलांनी मलाच मारलं.
पाटला नाही म्हणजे कोण आहे गावचे पाटील?
हो, ते का साका सागर सखाराम हिली.
सागर येले, त्यांनी तुम्हाला मारहाण केली.
हो, पोलीस स्टेशनला गेलो.
नंतर तुम्ही पोलीस स्टेशनला गेले असेल ना? हं, हं. आणि तुम्ही असं म्हणता की पहिल्यापासून पण त्यांचे आणि तुमचे काहीतरी वाद आहेत, नेमकी
हो,
हो, ते त्याच
काय विषय येतो जरा?
त्याच त्याच जमिनीवर
जमिनीवरून वादायचं, कोर्टात केस चालू आहे.
हं.
त्यांना म्हटलं बा तुम्ही कोणाला विचारलं, आम्हाला विचार न विचारता बांध फोडू नका, फक्त तुम्हाला पाहिजे ना मी जागा देतो, ती आहे ते तिथून तुम्ही रस्ता काढू शकता. तुम्हाला खाली नाही करायचं तर माझ्याकडून मला माझ्यापेक्षा जास्त जागा देते, जास्त म्हणजे जेवढे पाहिजे त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त जागा माझ्याकडे आहे तिथं, ती तिथून तुम्ही रस्ता काढू शकता. तर त्या पाटलाला विचारलं तू बांध कशाला फोडायला, बोल बोले मी जे करील ते मी करील.
पाटील असं म्हणलं.
हां, आणि मग मारायला त्यांनी दगड मारली, माझ्या पायाला दगड लागला, मी तसाच पळ प अंधारात पळत गेलो पोलीस स्टेशनला.
हं.
आणि मग त्याच्यावर कंप्लेंट दिली, तर माझा गुन्हा काल नोंद केला त्यांनी पोलीस स्टेशनला. परंतु त्यांनी काय केलं, ते गावकऱ्यांनी माझ्यावरच ऑब्जेक्शन घेऊन आमच्यावर, माझी मुलगी नेली होती, ही माझ्या मुलीला चालता येत नाही, तिला धमक्या देत होतो पाटील का तुम्हाला जी
काय झालंय तिला म्हणजे काय?
ऍक्सिडेंट झाला.
ॲक्सिडेंट झाला, दोन वर्ष झाले, आता दोन वर्ष होतील.
हां का?
माझा ते माझा मुलगा गेला, आधार नाही मागं.
अपघातामध्ये तुमचं म्हणजे ते बादशाह तलावामध्ये झाला होता बहीण बहीण
हो हो,
हो हो,
भावंडांचा तो. त्याला किती वर्ष झाली?
आता फेब्रुवारी सहा फेब्रुवारीला दोन वर्ष होतील.
आता दोन वर्ष होतील तेव्हापासून आम हो,
म्हणजे हे दोघंच होते का तुम्हाला?
हो,
मुलगी आहे एक मोठी, तिचं लग्न झालेलं आहे.
हं. हं, हं, हं.
पण तेव्हापासून सारखेच हे आम्हाला त्रास देतात सारखं.
सारखे म्हणजे यांनी ह्या पाटलांनीच आमच्या घरात ना जो घरचा वाद आहे तो तिथं काढला, कुठं बांधावर. मी सांगत होतो तुम्ही बांध फोडू नका, तुम्हाला पाहिजे तेवढी जागा माझ्याकडे, मी तुम्हाला देतो.
त्रास देतात बुवा वारंवार, म्हणजे काय करतात ते?
काय करतात अहो सर, तुम्हाला सांगते,
त्रास देतो म्हणजे मार मार हाण.
त्या ताईंना बोलूया.
हां,
मारहाण केली.
हं.
त्याच्यानंतर बाबांना आम्हाला बे बेदम मारहाण केली. तिथं आम्ही पोलीस ठाण्यात तक्रार पण नोंदवली, तरी त्या म्हणजे पोलिसांनी
हं.
त्यांचा फोटो पण आहे आपल्याकडं.
हो का फोटो पण आहे.
हं.
त्याच्यानंतर आम्ही मुंबईला गेलो का यांनी तंटामुक्तीचा अर्ज द्यायचा, आम्ही काही न बोलता न काय करता यांनी आता तंटामुक्ती अध्यक्षांनी यायचं, आम्ही फोन करायचा आम्हाला सारखा का तुम्ही कुठे आहेत, असं आहे, आमच्याकडे अर्ज आलाय, असं तसं सारखं चालूच असतं यांचं आम्हाला. ही तिसरी वेळ आहे.
तुम्ही बाकीचं काहीच करायचं नाही, तुम्ही काय केलं तर
आम्ही
म्हणजे ते याच्यात असा अर्ज देतात का आम्ही आम्ही त्यांना सहमती देत नाही, ते आम्हाला कुठल्याही विषयावरती आमच्याशी चर्चा करत नाही, ते
आम्ही तुम्हाला इथं गावात ठेवणार नाही बोले. असं
चर्चा करती नाही काय नाही, डायरेक्ट आम्हाला असा त्रास देतात ते.
डायरेक्ट ग्रामपंचायतीत अर्ज देतात.
हम्म, हम्म, हम्म.
खूप त्रास दिला आमच्या दु आम्ही इतक्या दुःखात असताना आम्हाला मा इतकी मारहाण केली की आमचे वडील त्या धक्क्याने त्यांना वडिलांना मारलं.
खूप त्रास दिला आम्हाला
जे जो जो पाय वडिलांचा मोडला होता त्याच पायाला मारहाण करून भावांनी, त्याच्या पोरांनी, सुनांनी आणि प्रॉपर्टीसाठी आणि त्या यांना सगळ्यांना सांगायला की मी पाटील आहे, तुम्ही काही करा असं
प्रॉपर्टीसाठी.
तुमच्या वडिलांची जी मारहाण झाली ती किती साली झाली?
पाटील सांगा.
म्हणजे साधारणतः किती वर्ष झाली?
अं, सहा महिने झाले, सहा महिने झाले.
सहा महिने झाले असते.
अं, मारहाण केली पण याच्यात तारीख आहे ना सोळा
ही तारीख आहे ना.
म्हणजे आता सहा महिन्यापूर्वी तुमचे वडील वारले का?
हो
हे काय त्यांच्या पायाला लागलेलं
हम्म, हम्म. इकडे कॅमेऱ्यात दाखवा,
दाखव.
हातात धरा.
फेब्रुवारीमध्ये मारलं. ठीक आहे, बाबांची अशी
हम्म, पायाला लागलेलं दिसतं त्यांनी.
हो मारलेले आणि मारलं आणि ते धक्क्याने गेले, त्यांना अटॅक आला.
हो
म्हणजे मारहाण झाल्यानंतर
हो गेले.
हो
किती दिवसात गेले मारहाण झाल्या?
पंधरा
पंधरा दिवस
पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये होती.
पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये होते.
मारहाण झाल्यानंतर पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये
हो
हॉस्पिटलमध्ये
हॉस्पिटल.
हो सगळा खर्च केला. तो मैतीला आला नाही, भाव आला नाही का कोणी आला त्याचा दसक्रियाला का वडिलांच्या मैतीला कोणी आला नाही.
तुमचे भाऊ कोणीच आले नाही?
नाही.
नाही, कोणीच नाही आले.
आणि वरतून आमचा आरोप केला का आम्हाला येऊन दिला नाही, आम्हालाच म्हणजे आम्हालाच मारहाण करून वरून आमच्याच आरोप केला त्यांनी. आणि जी प्रॉपर्टी ती वडिलांनी आधीच वाटून दिली होती त्याला, त्याला जी चांगली त्यांनी त्याच्या मनाने घेतली होती, जी राहिलेलं मारहाण मला दिलं होतं. आणि आता म्हणतो मला सगळीच प्रॉपर्टी दे.
मग वाद कशाहून झाला? जर वाटप झालं होतं तुमचं तर वाद कशाहून झाला होता तुमच्यावर?
आमचा आता तो म्हणतो तुमचा मुलगा गेला मग तुम्हाला कोणीच नाही, मग प्रॉपर्टी कशाला पाहिजे, मग आम्ही जगायचं कसं काय साहेब?
आमची म्हणजे आमचा मुलगा असं झाला ना, मग तुम्हाला कशाला पाहिजे प्रॉपर्टी? सगळे आम्हाला पाहिजे. मग गावकऱ्यांना दार
अच्छा, म्हणजे हा म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं बुवा, तुमचा तर अपघातात तुमचं मुलगा वारला तर तुम्हाला
हा कशाला
हो कशाला पाहिजे,
कशाला पाहिजे होतं?
पाहिजे असं म्हणणं.
मग आम्ही काय खायचं? हे मुलीला मुलीचं हिला कसं सांभाळायचं आम्ही, आमचं आम्ही काय खायचं?
आम्ही करायचं, अपंग मुलगी आमची, कसं सांभाळायचं आम्ही?
त्यात बहिणीने त्रास दिला.
बहिणीचं काय म्हणणं आलं?
बहिणी हेच मारायला सांगितलं, त्यांचाच मुलगा आहे तो पाटील, काय करेल ते म्हटलं मी माझ्या हातात आहे म्हणलं, सगळं काय करायचं ना ते माझ्या हातात आहे, तुम्हाला काय आधार कोण आहे तुमच्या मागं बोलतो, काय आधार आहे तुम्हाला?
पा भात पाटील
पोलीस स्टेशन माझ्या हातात आहे, सगळं जुन्नर म्हणतो माझ्या गाव माझ्या हातात आहे, मी जे करेल तेच करेल, तुम्ही काहीच करू शकत
तिथून काल जे आम्ही तिथे गेलो ते आम्हाला तिथून बोलतो का तुम्ही निघा इथून असं सांग.
काल अशा चुटक्या वाजून पोलीस स्टेशन मध्ये आम्हाला बाहेर काढले त्यांनी,
नाही म्हणले. आम्हाला बाहेर काढलं पोलीस स्टेशनमधून.
पटलं नाही?
हां, त्याच्यावर कंप्लेंट देऊन सुद्धा त्यांनी आणि हिच्यावर गुन्हा दाखल केला का हिने शिव्या दिल्या म्हणून.
वाटलं नाही. गुन्हा शिव्या दिल्या म्हणून गुन्हा दाखल करतात,
हम्म.
आम्ही पोलीस स्टेशन मधून येत असताना ते
कारण आमच्या मागे आधार नाही ना कोणाचा.
ही ही या मुलीला
चौकीमध्ये बसले होते
मुलगी आमची अपंग
चालता येत नव्हतं, आम्ही हळूहळू चाललो होतो.
हम्म.
मला आता
चाललो तर ते पोलीस आम्हाला अशा दम देऊन बाहेर काढलं आम्हाला, गावकरी
आणि गावकरी तिथे आम्हाला शिव्या देत
गावकऱ्यांनी असा आरोप केला की आम्हाला शिवीगाळ केली म्हणून, असं दाखवलं तिथं
शिवीगाळी केली म्हणून.
आणि त्यांनीच आम्हाला शिवीगाळी केली म्हणून आम्ही त्यांना विचारलं बाबा तुम्ही का शिवी आम्हाला
कंप्लेंट दिली हिच्या नावाची.
कारण ते दहा बारा जण, आम्ही
मग आमच्यावर एवढा
तर त्यांनी उलट आम्हालाच
तीन जण काय करू शकणार?
आमचं आमचं एवढंच म्हणणं आहे की आमच्या अन्यायाला वाचा फोडा फक्त, बाकी काहीच नाही. आमच्यावर जेवढा अन्याय
म्हणजे तुमच्या मागं कोण नाही,
हा
हो कोणीच नाही.
तुम्ही गरीब आहे म्हणून.
आम्ही तिघे ती तीन माणसं सोडली ना, मुलगी आणि आम्ही दोघं जण, याच्यापेक्षा आमच्याकडे आमच्या मागं कोणी नाही.
प्रॉपर्टीसाठी आमचा छळ चालू आहे.
अख्ख्या गावाने आमच्या आमच्या मागं हात धुवून लागले सगळेजण.
तेव्हा आमच्या ह्या अन्यायाला वाचा फोडावी, एवढं आमच्या अन्यायाला आम्हाला न्याय द्यावा.
इथं येऊन मारलं आम्हाला, ह्या अंगण अंगणामध्ये आमच्या
कधी तुमच्या अंगणात कधी येऊन मारलं त्यांनी?
अं, बाबांना गेले ना हे काय हे हे काय हे
बाबाला आम्हाला एक पाच सहा सहा महिन्यापूर्वी
सगळ्यांना तिघांना हे सोबतच मारलं.
सो एक सोबतच आम्हाला एक सोबतच मारलं.
तिघांना सोबत मारलं होतं.
ठीक आहे, ह्या- ह्याच तारखेला.
त्यावेळेस गुन्हा दाखल झाला असेल ना?
हो, ते आहे ना, ते आपल्याकडे पोच यांच्या
हो, गुन्हा
आता तुम आता तुमचं म्हणणं काय आहे मग नेमकी?
हातात. आमचं आम्हाला आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला न्याय मिळावा.
न्याय मिळावा.
आम्हाला वारंवार हा त्रास देतात, त्यांनी
यांनी आम्हाला त्रास देतात
वारंवार यांनी त्रास दिला आम्हाला.
त्रास
हे पोलीस पोलीस प्रशासनानं सुद्धा त्यांचीच बाजू धरतात.
गावकरी, त्यांचीच बाजू धरून आम्हाला दमदाट्या करतात आम्हाला.
आमच्या आमच्या माग कोणा पुरावा नाही, मग ते पुरावा दाखवा. आम्ही काय पुरावा दाखवायचा, आमच्याकडे आहेच नाही काही. आम्ही तीन माणसं, ही मुलगी अपंग होऊन पडली, हिला सांभाळायचं, हिचं ऑपरेशन करायचे, त्यासाठी आम्ही वन वन भटकतोय. याच्याकडे दोन रुपये माग, त्याच्याकडे माग, आमच्याकडे आता काही नाही. आणि हे याचा फायदा घेऊन या गावकऱ्यांनी आम्हाला दम देऊन तुझं खून करू, तुझं अमकं करू, तुला कायमचं घालू, तू तुझा काय संबंध नाही, जमिनीत पाय नाही द्यायचा, यांनी साथ द्यायची यांना घरच्यांना, आणि यांनी आम्हाला मारायचं, मारहाण करायची.
हे आम्हाला प्रॉपर्टीसाठी त्रास देतात.
आम्हाला अन्याय, आमच्या इतका अन्याय केला की ह्या आमचा अन्यायासाठी आम्ही खास तुमच्यासाठी पर्यंत आलो आहे आमच्या तुमच्याकडे.
आता या ताडीचं दोन वर्षापूर्वी तो अपघात झाला होता, बरोबर ना?
हो
तेव्हापासून आता हे अजून जे
हो, अजून दवाखाना चालू आहे, अजून एक
आता तेव्हा
ऑपरेशन चालू आहे.
ऑपरेशन करायचे,
किती ऑपरेशन झाले आतापर्यंत?
सहा हजार
सहा ऑपरेशन झाले.
मग आता हा सगळा खर्च तुम्ही कसा भागवता?
आता याच्याकडून घे, त्याच्याकडून घे, काय मदत करायची, या यांनी मदत का थोडी मदत करायची, आणि कोणी आलं तर यांनी त्यांना नातेवाईकांना शिवाय घालायच्या,
या ट्रस्ट कसा आता मग काही त्यांनी मदत करायची. अख्खी मुंबई फिरतो आम्ही ना, ते जे आम्हाला मदत करतात त्यांना हे शिव्या घालतात,
का बरं?
तुमचा खून करू, दम देतात. हे ते आलेच नाही पाहिजे बोलतात, तुमच्याकडे कोणीच आलं नाही पाहिजे, तुम्ही असंच मारा बोले.
दम देतात, ते पैसे फिरवतात, तुम्ही असं करता,
ते असं बोलतात की नाही का, तू तुमच्याकडे कोणी बघतोय आम्ही तुमच्याकडं.
तुम्हाला कोण मदत करते ते बघतो आम्ही.
बरं, हे एकट्या मुलीला आम्हाला सोडून मुंबईला जावं लागतं त्या दवाखान्यासाठी, हे तिला धमक्या देतात. मी तेच पोलीस स्टेशनला सांगितलं का तिला धमक्या देतात, जीव मारण्याचे आम्हाला धमक्या देतात.
ती पोलीस सुद्धा आता त्यांना पैसे भेटले ते काय आम्हाला.
उद्या ह्या पोरीला काय कमी जास्त झालं तर कोणी आमच्या मागं कोणीच नाही. जेव्हा आम्ही तिथून इथं येऊ तेव्हाच
काय म्हणजे असा कधी प्रसंग झाला होता का दीदी नेमकी काय, जेव्हा तू घरी एकटी असेल तेव्हा कुणी असं धमक्या वगैरे द्या?
हा तो भाचा आमचे म्हणजे बाबा होते ना.
हो हो, ते आले होते.
थांबा, तिला बोलू द्या. हम्म.
हो, तो सागर हिले ना, तो आला होता.
हम्म.
बाबा बसलेले तेव्हा बाबा होते आणि तो आम्हाला अं, बोलत होता, शिवीगाळी केली.
हम्म. हम्म. हम्म.
तो मला बघतो कोण तुमच्या पाठीमागं उभं राहते, आम्ही बघतोच. असं म्हणजे कोण तुम्हाला मदत करते, कोण करेल त्याला आम्ही उचलूनच आपटतो, असे श अं, असे शब्द प्रयोग करून आम्हाला ते ते शिव्या वगैरे देऊन त्रास देतो.
आम्ही घरी नसलो का तरी तिला येऊन धमकी देतात जीवा मारण्याच्या.
हम्म. आता घरामध्ये पहिले बरेच फोटो लागले तुमचे, कोण कोण मंडळी गेलेत सगळे एवढे?
हो हो, वडील, मुलगा आणि माझी मंडळी.
म्हणजे तुमची पहिली मंडळी.
हो, आधारच नाही ना, कोणाचाच आधार नाही मागं. आणि ह्या आधार नसल्यामुळे यांनी एवढा फायदा उठवला आहे की आमच्या गरिबाला फार असं म्हणजे न्यायच नाही राहिला. त्यासाठी आम्हाला न्याय द्यावा.
नाही नाही तुम्ही एवढं टेन्शन नका घेऊ.
त्या गावकऱ्यांनी फार काल मारलं, हिच्या हिच्या धावले तिथं चौकात मारायला, हिच्याच कंप्लेंट दिली त्यांनी. म्हणजे आम्ही काय आम्ही बोलायचंच नाही का, आमची बाजू मांडायचीच नाही का?
ते चार पाच सहा जण बसलेले ते सगळे धावून आले.
म्हणजे आम्हाला बाजू मांडायचा अधिकार नाही का आमचा?
ते दहा बारा जण आणि आम्ही तीन जण काय बोलणार
आणि आमच्या आमचं आम जिथं आम्ही वडिलांना आम्हाला आम्हाला दिली ना तिची जमीन, त्या जमिनीत यांनी मुद्दामून पाटलाने तिथं फोडायला सांगितलं बांध.
ते गावकरी अश्लील भाषा वापरतात आम्हाला.
दहा पंधरा जण ते बोलणार, आम्ही काय करणार तिथं? पोलीस स्टेशनला दबाव आणला आमच्यावर त्यांनी. तिथं बा बाय माणसं अत्याचार करायला आले, ती तिचे तिच्यावर फार कंप्लेंट दिली त्यांनी. म्हणजे आम्ही गुन्हेगार झालो. आमचं काय असं चुकलं काय होतं? आम्ही एवढं सहकार्य करू बी आमच्या वडिलांनी पाण्यासाठी विहीर जागा दिली विहिरीला, सगळं केले.
गावाला
हो,
हो, पाणी
गावाला.
आजही पाणी आमच्या तिथून जा जाते, तरी यांनी आमच्यावरच अन्याय केला.
अजून पण चालू आहे त्या
माझ्या जा म्हणजे जिथं मला दिले त्या जागेत विहीर आहे
म्हणजे आता जो बांध फोडलाय त्या वावरामध्येच विहीर आहे का?
नाही, इकडे.
नाही, इथं इकडे खाली होती.
खाली. हां, जे तुमच्या वाट्यावाले ते.
हो हो.
हं.
तर आता काय त्यांचं म्हणणं आहे का याला याला घालवायचा आणि सगळी प्रॉपर्टी हाफ म्हणजे त्यांना घ्यायची. तर आम्हाला कुठेतरी न्याय मिळावा.
नाही पाहिजे.
आमच्या मागं कोणीच नाही, आम्ही तीनच, एक मुलगी आणि आम्ही दोघं जण, याच्यापेक्षा आमच्या मागं कोण नाही.
ते वारंवार असं का करतात पण?
प्रॉपर्टीसाठी छळसाठी छळ चालला आम्हाला.
प्रॉपर्टीसाठीच करतात. यांनी छळ चालवलं, हे गावकरी त्यांना साथ देणार, आम्ही आहेत पोलीस स्टेशनला, तिथं हे करू लागा, तुमच्या बाजूने बोला, ते तिथं पोलीस स्टेशनला जातात.
इथं मारामाऱ्या केल्या का ते पोलीस स्टेशनला ते जातात गावकरी सगळं.
हं.
मग ते आमच्यावर पोलीस प्रशासन आमच्यावरच दबाव टाकतात, आम्हाला दमदाट्या म्हणजे.
पाटील तुमचं म्हणणं आहे की पाटील त्याच्या पदाचा गैरवापर करतोय,
हो,
हा,
कारण त्याला पाहिजे होती. तो म्हणतो माझ्या आईचा तुझ्या आईचा हिस्सा तुम्ही कोर्टात भांडण लावले, जे भेटणार ते कायद्याने भेटणारच आहे.
कायद्याने तुम्हाला ते भेटणारच आहे.
आम्ही कुणालाही ना हरकत केली नाही.
आणि आधी त्याला त्याच्या आईला काही हिस्सा काढूनही दिलाय ते वडिलांनी.
मग आमच्या प्रॉपर्टीसाठी
वडील जायचे आधी आधी म्हणजे वीस पंचवीस तीस वर्ष झाले त्यांना का हिस्सा काढून दिलाय त्याच्या आईचा.
म्हणजे तुमच्या बहिणीचा हिस्सा पण काढून दिलेला आहे.
हो, का काढून दिलाय आई वडिलांनी आधी त्यांना हिस्सा काढून दिलाय.
काढून दिलेलं आहे.
मी म्हणत आणि त्या टायमाला वडिलांना सांभाळा म्हटलं, मी ऑपरेशनला जायचं होतं मुलीला घेऊन, ॲक्सिडेंट झालेला, तरी त्यांनी वडिलांना नकार दिला सांभाळायचा. म्हणला मी येतपर्यंत वडिलांना सांभाळ, भले आम्ही वडिलांना नाही सांभाळणार. मग कोणाचे वडील होते? आता प्रॉपर्टीला कसे यांना प्रॉपर्टी पाहिजे पण वडील नको होते, कारण वडील जितक्या लवकर जाते. आणि मग त्यांनी हाणून मारून मग मारामाऱ्या करायला लावल्या आणि मग वडील ते धक्क्यानेच गेले.
आमच्या प्रॉपर्टीसाठी यांनी आम्हाला त्रास द्यायचं चालवलं.
पण तुम्ही तर आता म्हणता ना तुमच्या बहिणीची पण प्रॉपर्टी तुम्ही म्हणजे हिस्सा काढलेला आहे,
हो, का हिसाच
तरी
हो, तरी
काढलेलं आहे.
मग कशाला
त्यांना पाहिजे अजून. माझं म्हणजे भावाला पण पाहिजे आणि बहिणीला पण, माझा हिस्सा पाहिजे सगळा, म्हणजे आम्हाला काय द्यायचं नाही असं म्हणतात ते.
ते आमचं आमचं पाहिजे ना आमच्या.
म्हणजे त्यांचं म्हणणे तुम्हाला तुमचा मुलगा नाही आता तर तुम्हाला काय गरज आहे?
हा, काहीच हा काहीच द्यायचं नाही.
हो, आणि माझ्या दोन मुली त्यांना काय करतात, हिचं पूर्ण अपंग झालं, हिच्या भविष्याचा आणि आम्हाला जगायचं, आम्ही काय काय करायचं? आता आम्हाला कामधंदा होत नाही, माझं वय पन्नास झाले, हिला काम होत नाही, मला काम होत नाही, मग आम्ही काय करायचं? ह्या मुलीचं कसं सांभाळायचं?
त्यांना पण मारहाणी, त्यांना पण त्यांच्या किडनीला त्रास होतोय. ते किडनीला लागल्यामुळे त्रास होतोय तिथे त्या साईडला.
पाठीमागची मारण झाली त्याच्यामध्ये.
हो, वारंवार त्यांना तो त्रास होतोय त्यांनी मारल्यापासून.
हो, तेव्हा फक्त आमच्या अन्यायाला वाचा फोडा, कारण हे सगळे त्यांचे पोलीस प्रशासन त्यांचं सगळं ते त्यांचं आमच्यावर इतका अन्याय करतात सगळेजण. काल आम्हाला अक्षरशः त्यांनी बाहेर हुसकून दिलं तिथून, निघा बोले.
म्हणजे ते असे गट करून येतात.
हो, गट करून गावकरी आखे गट करून तो.
हा गट करून गट गट करून
जे माजी पो पोलीस पाटील आहेत ते जे आता आहेत ते, जे माजी सरपंच आत्ताचे सगळे जे आहेत बाकीचे गावकरी तंटामध्ये अध्यक्ष वगैरे सगळे माजी अध्यक्ष आत्ताचे सगळे.
आताचे नव्हते, फक्त आताचे तंटामुक्ती अध्यक्ष नव्हते आणि सरपंच नव्हते बस,
आताचे सरपंच नव्हते सरपंच नव्हते,
हं.
बाकी सगळे होते आखे गाव.
बाकी हे सगळे होते. माझे सरपंच, उपसरपंच उपसरपंच तर लईच त्रास देतोय आम्हाला.
हे गाव गुंडेत नाही हेच आम्हाला मारा, त्यांना सांगणार ते उठणार आम्हाला मारणार.
उपसरपंच काय नाव आहे त्याचं?
हा दिलीप गायकवाड.
दिलीप गायकवाड त्यांनी आमच्या तेव्हापासून आमचे वडील जे गेले ना ते त्याच्या याच्यामुळेच गेले. त्यांनी खरं त्यांची बाजू केली आणि आम्हाला मूर्ख म्हणतो तू, नालायक आहे मला म्हणतो तू, तू त्यांनीच भांडणं लावली इथं, मारा मारा त्यांनी लावल्या,
म्हणजे असा मागचा राग डोक्यात ठेवूनच ते
ठेवूनच तो बांध फोडला त्यांनी मुद्दा म्हणून का काहीतरी इथं होईल आणि याला आम्ही मारू,
हो, मागचा राग ठेवून.
म्हणजे बळच भांडणं काढायचा प्रयत्न
बळच
हा बळच
केला.
भांडणं काढ. हो,
भांडणं बळच भांडणं.
काय पोलिसांना तुम्ही आता आवाहन कराल?
आव्हान काही नाही, आम्हाला न्याय द्यावा त्यांनी.
न्याय पाहिजे फक्त आम्हाला.
आणि आम्हाला असं आमच्या बाबतीत जे माझ्या मंडळीच्या बाबतीत केलं ते क इतर कुणाच्याही गरीबाच्या गरीब स्त्रीला किंवा कुठल्याच स्त्रियांना असं बोलू नये त्यांनी आणि करू नये. त्यांनी समानाने न्याय दिला पाहिजे.
माझी मुलगी अपंग असताना तिला जोरा जोरात हाकलतात, निघा इथून, तुमचं काय काम आहे, नाही तर फटकून काढू आम्हाला, असं पोलीस प्रशासन असं म्हणजे त्यांच्या समजूनच घेत नाही आमचा मुद्दा.
आमचं नाही का आमचा मुद्दा ते समजूनच घेत नव्हते, आम्हाला काही बोलल्या तर बोलूनच दिले नव्हते.
आम्ही विनंती केली, म्हणलं साहेब किती, ते म्हणले गावकऱ्यांनी सांगितलं साहेब आम्ही पाचच फूट चढला. म्हणलं साहेब तुम्ही फक्त प्रत्यक्ष येऊन बघा किती फूट येते आणि मला पाहिजे तीच शिक्षा करा, मी बघायला तयार आहे.
आम्ही त्यांना हरकत केली नाही, उलट त्यांना म्हटलं तुम्हाला पाहिजे तेवढं घ्या, फक्त आमच्या बांधाला हरकत, कारण ते बांध काढला तर अख्खी माती धुवून जाते, वावरात माती राहणार नाही, पाऊस जास्त जोरात होतो इकडे.
त्यांना आम्ही रस्त्याला हरकत नाही केली, त्यांच्या रस्त्याला हरकत नाही, फक्त आम्ही आमच्या बांधापुरताच बोलत होतो. आमचा बांध फोडायला
हा, पावसाचा भाग आहे बुवा हा.
हो
हो
उद्या पाऊस झाला तर ते बाका बांध किंवा वावर वाहून जाईल का.
ती माती सगळी जाणार.
हो.
हो
आणि खाली पण म्हणजे जेवढं रस्त्याला पाहिजे तेवढं तर आहेच ही जागा, त्याच्यापेक्षा पण जास्त आहे. मग त्यांना म्हटलं त्याच हद्दीत तुम्ही करा, त्याची बांध काढायची गरजच नाहीये तुम्हाला.
आता तुम्ही त्यांना सांगितलं का बुवा आमचा बांध आहे तसा परत करून द्या बुवा, बांधून द्या बांध.
हो बोललो.
ते सगळं बोललो त्यांना, सगळं बोलणं झालं, पण कोणी काही म्हणत नाही असं काही का बा करू न देऊ किंवा काही नाही. वरचं वरतून हा पाटील मारायला आला, त्यांनी रात्री दगड मारले अंधारात.
कोणाला? तुम्हाला?
हा, हे काय माझ्या पायाला मी मेडिकल केली माझी, त्याच्यावर कंप्लेंट दिली मी. म्हणजे तो काय म्हणतो माझं मी जे करेल तेच होणार, तुम्ही काहीच करू शकत नाही, तुमच्या माग कोणाचा आधार तुम्हाला असा घालवतो म्हणला, तुला असा घालवतो म्हणलं, तुला मला म्हणला तुला असा घालवतो, तू कोण आहे म्हणलं, तुला तू इथून निघायचं म्हणला, प्रॉपर्टी नाही काहीच नाही तुला.
असा चुटक्या वाजून तुम्हाला सांगतो ना, काल पोलीस स्टेशन यांना म्हणून निघ माझा चल तिथून निघ.
म्हणजे हा कोण आहे?
म्हणजे आम्ही वारस नाही का, आम्ही वडिलांची नाहीच का? आमची असताना तुम्ही आम्हाला उचलून काढायला लागले का इथून?
एवढं रक्का बा त्यांच्या मनामध्ये.
काही नाही, त्यांना फक्त प्रॉपर्टी पाहिजे ना आमची, त्यासाठी आमचा छळ चालवलं त्यांनी.
त्यांना काय नाही, त्याला फक्त प्रॉपर्टी पाहिजे आमची.
कागदोपत्री तुमची वाटप झाली असेल ना पण?
नाही कागदीपत्री वडील
कागदोपत्री नाही, वडिलांच्याच नावी जमीन होती.
हम्म.
वडिलांच्याच नाव.
वडिलांनी फक्त सांगितलं हे तुम्हाला, हे तुला, हे त्याला.
आपण आता सातबारा स्थळांची नाव आले असतील ना?
हो आता आलेत ना,
हो आले ना, आले सगळ्यांचे नाव.
मग काय विषय त्याच्यामध्ये?
तेव्हा पण म्हणजे जेव्हा वारस
मग आता तेच ना, मग आता आत्ताशी वारस नोंद झाली ना ती.
हम्म.
मग मी म्हटलं ना त्यांनी केस पण टाकली कोर्टात, मग काय
वारस हक्काला पण
कोर्टात भांडण.
निकाल लागेल ते म्हणलं तर त्याप्रमाणे देतील.
पाटलांनी केस टाकली का?
हो
हा सगळे
कशासाठी?
सगळ्यांनी म्हणजे
भावांनी सगळ्यांनी टाकली, त्याच्या आईनी त्याच्या मग
कशासाठी?
प्रॉपर्टी वाटून
प्रॉपर्टीसाठी वाटून. मग म्हटलं घ्या ना तुम्ही, आम्ही कुठे त्याला नाही म्हटलोय.
हम्म.
जे येईल का काय जाणार तुम्हाला. आता शेवटी जे वडिलांनी दिले ते तुम्हाला मान्य आहे नाही आहे ना, मग आता जे काय जाणं होईल वाटप ते तेव्हा बघू ना.
हम्म. हम्म, हम्म.
जे कोर्टात जो निकाल लागेल तो मलाही मान्य असेल, करावाच लागेल ना.
तुम्ही किती जण भाऊ सगळे?
आणि दोघं जण भाऊन दोन बहिणी,
आणि ती दुसरी बहीण तिचं का तिचं?
ते सगळं सगळे ते सगळे ते एका बाजूने सगळे ते सगळ्यांनीच कार्यक्रम चालवला हा.
सगळे सगळे ते तिघ एक ते तिघ एक.
म्हणजे का असं एका जो हे नाही केलं, सगळ्यांनी त्यांनी केलं, सगळं त्या पाटलाच्या हातात खेळे.
त्यांचं असं म्हणणं काय यांना
मग आता ही जी दोन भावांमध्येच वाटप झाली का आताची तुम्ही
नाही,
नाही,
नाही ना, बहिणीला दिले ना, मोठ्या बहिणीला,
कसं काय? आणि ती दुसरी बहीण आहे तिला?
बारकीला नव्हतं दिलं अजून
तिला नव्हतं, तिचा तिचे मिस्टर सर्व्हिसला आहेत, तेव्हा ती सुरुवातीला नाही म्हटली मला नको म्हणून.
हम्म. हम्म.
आता आता पाहिजे तर आता ते काय त्यांनी सगळ्यांना भेटणार, सगळ्यांचे नाव आलं, वारस हक्क.
वारसा हक्क सगळ्यांना वारसदार लावले चौघांना.
हा, म्हणजे सातबाऱ्यावर चौघांची नावं आलेत.
हो,
नावात.
हो
आम्ही कुणाला नाही म्हटलं नाही, ज्याचा आहे त्याने घ्या, फक्त आम्हाला त्रास देऊ नका.
म्हणजे बुवा तुमचं म्हणणं एवढंच आहे बुवा, काय वाटप होईल काय नाही ते करा, फक्त बुवा कोणाला त्रास देऊ नका, सुखाने जगू द्या.
हा, जे दिले ना आमचं आमचं आम्हाला काढून द्या, तुम्ही किती वाटप करा, आमचं काहीच म्हणणं नाही.
हा
जे आमचं आहे ना आमचं वडील आम्हाला दिले ना, आणि वडिलांना म्हणण्यापेक्षा त्या भावानेच मला दिले.
जी आम्हाला वडिलांनी दिली ना काढून, आम्ही
हम्म.
चांगली जमीन त्यांनी घेतली, जो मारा नाही तो माझ्या गळ्यात घातला, ती कमी जास्त असेल काय तो भाग वेगळा आला.
जे ते ते आता नाही का पिकत नव्हतं ना ते आम्हाला दिलं
पण ज्यावेळेस जी पिकायची होती ना ती पिकाची सगळी त्यांनी घेतली, आणि जे माराण होता उपळाची होती ती मला देऊन दिली, आणि बाकीची त्या बहिणीला थोडी दिली.
हम्म. हम्म. हम्म.
मी काय म्हणत नाही का तिला सगळी दिली, पण ती त्या त्यांनी दिली, मी नाही दिली.
हम्म.
वडिलांनी आईनी त्यांनी दिली त्यांना.
तो मोठा आहे का तुमच्यापेक्षा?
हा सगळ्यात मोठाच आहे तो.
म्हणजे त्यांनी वाटप केलं. हा, त्यांनी वाटप केलं.
हा
असं किती आहे तुम्हाला सगळं क्षेत्र?
तर काय आता ते आता आपल्याला एवढं काय सांगता नाही येत आहे.
वडिलांच्याच ना,
दहा पंधरा
नाही नाही, सगळ्या वडिलांची नावं किती होते?
वडिलां वडिलांचे नाव
सगळे वडिलांच्या नावावर असेल, पंधरा एकर, दहा पंधरा एकर असेल.
आपण किती क्षेत्र होतं नाही माहिती तुम्हाला? हम्म, हम्म. म्हणजे
आता तुम्ही ज्या ज्या जिथे जे जमिनीत गेले ती आम्हाला दिलेली आणि तिथेच
हम्म.
कारण ते काही पिकत नव्हतं म्हणून ते आम्हाला
त्यांनी अ,
मी त्यांना
दिलं.
घर बांधण्यासाठी
म्हटलं बा तुम्ही सगळे गट मोजा,
हम्म.
काम चालू.
सगळं क्षेत्र काढा आणि हिचं वाटे करा.
हम्म, हम्म, हम्म.
डायरेक्ट त्यांनी व- वडील म्हटले, वडिलांचं फक्त एवढंच म्हणणं होतं, बा तू त्याला दिले ना, तू त्याच्या ह्याच्यात जाऊ नको, तुझ्या ह्याच्यात तो आला नाही. यांनी लगेच वडिलांना मारायला सुरुवात केली. मी सोडवायला आलो वडिलांना, वडिलांना मला आम्हाला हिलाही मारलं, मलाही मारलं त्याच्या मुलांनी, सुनानी, लेकानी.
बेदम मारहाण केली आम्हाला.
म्हणजे वडिलांचा शेवट तुमच्या इथंच झाला, ह्याच घरात झाला.
हो, ह्याच घरात झाला.
हो हो इथं झालं. आयुष्यभर त्यांना कधी त्यांना वडिलांना तर पाण्याचा घोटसुद्धा दिला नाही. मी जसा मी करता झालो तसा मी वडिलांना, आई वडिलांना मी सांभाळतोय.
रेशन कार्ड आणा ना, दाखवा ना. आई
मग
नाही,
वडिलांचं सगळ्यांचं आमच्याकडं सगळ्यांना आम्ही आता आतापर्यंत
सगळं आम्ही सांभाळलं आई वडिलांना, आजपर्यंत आम्ही सांभाळलं. यांनी कोणीही कुणी आई वडिलांना पाण्याचा घोटसुद्धा दिला नाही.
सगळं रेशन पाणी सगळं आमचं. आणि हे फक्त प्रॉपर्टीला पाण्याचा घोट सुद्धा दिला नाही शेवटच्या क्षणापर्यंत.
तर प्रॉपर्टीसाठी सगळे उभे राहिले.
आणि प्रॉपर्टीसाठी सगळे उभे राहिले.
सगळे.